तर तुम्हा सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर जूनमध्ये दहा दिवस बँक आता बंद राहणार आहे. तर आज सर्वात मोठा निर्णय बँकेचा घेण्यात आलेला आहे. तर कोणत्या दिवशी व कुठे बँक बंद राहणार राहणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही जूनमध्ये दहा दिवस बँक बंद राहणार आहे, तर इथं तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर त्यामध्ये दोन जून रविवार जे काही इथं कुठे बँक बंद राहणार आहे, तर सर्वच इकडं जे काही बँक रविवारी बंद राहणार आहे. त्यानंतर आठ जून दुसरा शनिवार सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर नऊ जून रविवार सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर इथं पंधरा जून जे काही संक्रांती आहे, तर इथंसुद्धा ठराविक जे काही जिथं बंद राहायचे तिथंच बंद राहणार आहे. त्यानंतर इथं सोळा जून रविवार सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर बकरी ईद सत्तावीस जून यामध्ये सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर अठरा जून यामध्ये सुद्धा जे काही जम्मू श्रीनगर इथं बंद राहणार आहे. त्यानंतर बावीस जून चौथा शनिवार सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर इथं तेवीस जून रविवार सर्वच इकडे बंद राहणार आहे. त्यानंतर तीस जून तर इथं सर्वच इकडं ही जे बँक आहे ती इथं बंद राहणार आहे. तर सर्वांनी जे आहे याची काळजी घ्यायची आहे. तर जून महिन्यामध्ये दहा दिवस ही जे काही बँक आहे तिथं या जे काही दहा दिवस इथं बंद राहणार आहे. त्यामध्ये बँकेचे जे काही सुट्टी असलेले जे काही ऑनलाईन बँकिंग ए टी एमद्वारे व्यवहार जे करणे शक्य असणार आहे, तर ए टी एमसुद्धा सुरू राहणार आहे. त्यानंतर फक्त बँकाच इथं जे आहे बंद राहणार आहे. महिन्यात अकरा दिवस शेअर बाजारात कोणतेही व्यवहार होत नाही आहे. तर इथं जे काही बँकेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून.